नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला नवी मुंबई महापालिकेच्या मुख्यालयाला आकर्षक विद्युत रोषणाई. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या आकर्षक विद्युत रोषणाईने मुख्यालय उजळून निघाले आहे. इमारतीला पाहण्यासाठी आणि मोबाईल कॅमेऱ्यात कैद करण्यासाठी नागरिकांची गर्दी होत आहे. नवी मुंबईतील महानगरपालिकेची इमारत संपूर्ण देशात आकर्षक आणि देखणी म्हणून प्रसिद्ध आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.